नमस्कार, Khabar24tasमध्ये मी दिनेश पालकर आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण शहापूर आसनगाव येथील श्री भगवान महादेव सांबरे या रुग्णालयात आहोत आणि आज जर आपण पाहिलं असेल तर महाराष्ट्राची Hasya jatra फेम अभिनेत्री नम्रता संभेराव यांनी ह्या रुग्णालयाला भेट दिलेली आहे. या रुग्णालयाला भेट देऊन त्यांनी रुग्णांशी संवाद साधला आहे. त्या संपूर्ण मोफत असलेल्या रुग्णालयाची माहिती त्यांनी घेतलेली आहे आणि निलेशजी सांबरे यांच्या ह्या कार्यावर ते देखील प्रेरित आहेत आणि त्यांनी देखील त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. या भेटीदरम्यान नम्रता संभेराव यांनी रुग्णालयाच्या विविध विभागांना भेट दिली. OPD विभाग असेल, रुग्णकक्ष, महिला आरोग्य विभाग तसेच आपत्कालीन सेवा विभाग. त्यांनी रुग्णांशी संवाद साधून त्यांची तब्येत, उपचार प्रक्रिया आणि सुविधा यांबद्दल माहिती घेतली. रुग्णांचे मनोबल वाढवण्यासाठी त्यांनी हलक्या फुलक्या शैलीत संवाद साधला. काही रुग्ण आणि नातेवाईकांनी त्यांच्यासोबत फोटो घेतले आणि त्यांच्या अभिनयाचे देखील कौतुक केले. या भेटीने रुग्णांना आणि कर्मचाऱ्यांना सकारात्मक ऊर्जा मिळाल्याची भावना अनेकांनी यावेळी व्यक्त केली. जिजाऊचे अजित सर यांनी नम्रता संभेराव यांना जिजाऊ संघटनेच्या कार्याची सविस्तर माहिती दिली.
नम्रता
यांची ही सामाजिक जाणीव निश्चितच इतर कलाकारांसाठी प्रेरणादायी ठरेल, असे मत रुग्णालय प्रशासनाने यावेळी व्यक्त केले. शहापूरमध्ये जे मोफत रुग्णालय चालवलं जातं श्री भगवान महादेव सांबरे, या रुग्णालयामध्ये आपण आज भेट देत आहे, रुग्णांशी संवाद साधताय, काय वाटतंय?
खूपच छान वाटतंय. मी इथे आले पहिल्यांदा आणि ह्या हॉस्पिटलला मला वाटतं आत्ता एक वर्षच झालं आहे, पण तरीसुद्धा इतकं मोठं प्रशस्त असं हे हॉस्पिटल आहे. इथे सगळ्या सुविधा उपलब्ध आहेत. ज्या ज्या आपल्या आरोग्याशी रिलेटेड ज्या ज्या सुविधा असायला हव्यात आपल्याला, कधी म्हणजे असं वाटलं की अरे मला हे करायचं आहे, मला टेस्ट करायचं आहे, मला एक्सरे काढायचा आहे, मला MRI करायचं आहे, व्हॉटेवर, सगळ्या सुविधा इथे उपलब्ध आहेत. लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सगळे उपचार इथे सगळ्यांसाठी इथे मोफत केले जातात. तर ही खूपच महत्त्वाची गोष्ट आहे, कारण आपण हल्ली डॉक्टरांवर आणि शिक्षण संस्थेवर डोळे झाकून विश्वास ठेवतो आणि हवा तेवढा पैसा ओततो. पण ह्या अशा काळामध्ये अशा पद्धतीचं मोफत रुग्णालय बघून मी खरंच खूप भारावून गेले आहे आणि त्याबद्दल मी माननीय निलेशदादा सांबरे यांचे मनापासून आभार मानते की त्यांनी त्यांच्या जिजाऊ संस्थेमार्फत हा मोठा काय म्हणूयात एक मोठा डोलारा उभा केलेला आहे आणि तो अत्यंत मोफत केलेला आहे. तर त्याबद्दल त्यांचे खरंच मनापासून आभार.